तर मी छाया, तर मी सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं आज छान एक नवीन व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज हरतालिका, तर सगळ्या ताईंना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला इथं मला हरतालिकेची पूजा करायची आहे. तर पूजेसाठी जे साहित्य लागतं ना, तर ते पूर्ण साहित्य मी काढून ठेवलेलं आहे. तर मला आता पूजा करायची होती, म्हणजे ती पूजा मांडायची होती, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी दाखवते तुम्हाला मी पूजेमध्ये काय काय घेतलेलं आहे, तर पूजेमध्ये काय काय लागतं हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला इथं मी छान साडी घातलेली आहे. तर चला मी इथे ना पूजा समोर हॉलमध्ये मांडणार आहे, कारण आपण जे देवघर आहे ना तर तिथं जागा थोडीशी कमी पडते. तर मग त्याच्यामुळं काय होतं, पूजा व्यवस्थित नाही मांडल्या जाते. आपल्या ज्या छोट्या पूजा असतात ना तर त्या तिथं मांडल्या जातात, पण जी मोठी पूजा असते ना तर ती मग तिथं काही मांडल्या जात नाही. तर म्हटलं चला आपण हॉलमध्येच पूजा करूया. तर इथं मी ना चौरंग टाकून ठेवलेला आहे, मी दाखवते तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला मग, आणि जे पूजेला साहित्य काढून ठेवलेलं आहे मी ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला हे साहित्य ना इथं किचनमध्येच आहे, मला ते हॉलमध्ये घेऊन जायचं आहे, पण चला मी दाखवते तुम्हाला. इथं हे जे पूजेला साहित्य लागणार आहे ना तर ते इथं मी पूर्ण काढून ठेवलेलं आहे. आणि इथं हे पंचामृत बनवून घेतलेलं आहे मी. तर त्याच्यामध्ये ना हे दूध, कच्चं दूध आहे ना तर ते काढून ठेवलेलं होतं मी, तर ते टाकायचं राहिलेलं आहे, तर मी ते टाकून देते. इथं पंचामृतसुद्धा तयार झालेलं आहे. आणि इथं जे पानं झाडांचे डहाळ्या लागतात किंवा पानं लागतात तर ते पाने ना इथं मी काढून घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित धुवून ठेवलेले आहे. तुम्हाला दिसलं असेल तर एकदम ओलेच इथे अजून, कारण मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर चला या साईडला आहे ना इथं मी हे कलस काढून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत आहे. याच्यामध्ये पानंसुद्धा टाकून दिलेले आहे. तर इथं एक ही प्लेट घेतलेली आहे. तर चला मी हॉलमध्ये दाखवते तुम्हाला. तर इथे ना हे बघा, तर इथं मी हा चौरंग मांडून घेतलेला आहे. आणि जी कर्दळ असते ना तर त्याचे असे खांब ठेवलेले आहे, कारण ती खांब लावूनच ती पूजा करावं लागते. तर केळीचे खांब असले तर खूपच चांगलं, पण केळीचे खांब नसल्यामुळं इथं मी कर्दळी असते ना तर ते कर्दळीचे खांब तयार केले. तर ते पाच घेतलेले. जी कर्दळ असते ना कोणतीही वस्तू घेताना पाच याची घ्यावं लागते देवपूजेला. तर इथं मी 5 कर्दळी घेतलेले आहे. इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं मागच्या साईडला 2 लावलेले आहे, या साईडला एक लावलेली आहे, ती कुंडीमध्येच लावलेली आहे मी. आणि इथं हे बघा तुम्हाला दिसतंय का, इथं 2 लावलेले आहे, म्हणजे अशा या 5 कर्दळी झालेल्या आहे. आणि इथं मला अक्षता मी थोड्याशा आहे ना पिवळ्या करून घेतलेल्या आहे चौरंगावरती जो कलश स्थापन करणार आहे तर त्याच्यासाठी. तर चला मी आता आहे ना पूजेला सुरुवात करते. सर्व साहित्य ना सर्वप्रथम मी इथे हॉलमध्ये घेऊन येते. तर चला जे पूजेला साहित्य लागणार आहे ना तर ते पूर्ण मी इथं घेऊन आलेले आहे आणि या साईडनं समईसुद्धा आहे. तर चला मी आता एक समय लावून देते. तर चला इथं मी पूजेला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम मी इथं आहे ना म्हणजे दिवा लावून घेतला, दिव्याची स्थापना करून घेतली. तर एकदा काय झाले होते, शंकर आणि पार्वतीनं कैलासावर बसलेले होते. तर तेव्हा पार्वतीनं शंकराला विचारले की सगळ्यात श्रेष्ठ व्रत कोणतं? त्या व्रताचं श्रम कमी आणि फळ आहे ना पुष्कळ, म्हणजे मेहनत कमी आणि फळ खूप सारं, असं व्रत कोणतं? तेव्हा शंकर म्हणाले, जसे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मणश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ. सगळ्यांची पूजा मांडण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असते. तर मी ज्या पद्धतीनं दरवर्षी मांडत असते त्याच पद्धतीने मी ह्यावर्षी मांडणार आहे. तर चला इथं आहे ना मी हा कलश आहे ना पहिला दोन कलश घेतलेले मी. तर मी हा एक कलश आहे ना तर त्याची पूर्ण पूजा करून घेतलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर मी व्यवस्थित त्या कलशाची पूजा केली, तो कलश आहे ना चौरंगावर ठेवला. त्याच्याखाली ज्या अक्षदा असतात ना तर त्या मी पिवळ्या करून ठेवलेल्या होत्या ना त्या ठेवल्या. त्याच्यावरती मी एक कलश स्थापन केला, त्याला मी 7 पानं लावले आंब्याचे, नागिलीचे असले तरी चालतील. आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवली ज्याच्यावरती आपण शिवलिंग स्थापन करणार आहे. तर त्याच्यासाठी मी ती पूजा मांडून घेतलेली आहे पहिली एका लोट्याची, दुसरा लोट तर जो दुसरा लोटा आहे ना तर त्या लोट्याचासुद्धा इथं कलश स्थापन करून घेतलेला आहे. कोणती पूजा करायची असली तर पहिली कलशाची स्थापना करावी लागते. तर इथं मी कलश स्थापन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला पंचामृतानं, केशरच्या दुधानं आणि त्याच्यानंतर परत पाण्यानं असा अभिषेक केला. आणि सर्वप्रथम मी इथं गणपती बाप्पाची स्थापना करून दिली. पूजा सुरू करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करावी लागते, तेव्हाच त्या पूजेचा आपल्याला फळ भेटतं. खाली विड्याचे 2 पानं ठेवले, त्याच्यावर अक्षदा ठेवल्या आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची स्थापना केली. परत एका साईडनं मी काय केलं, एक खणी जे सामान असतं ना तर ते ठेवलेलं आहे. ह्या पूजेमध्ये एक खणी सामानाचा सुद्धा वापर करावा लागतो. त्याच्यानंतर मी त्या देवांना अष्टगंध आणि चंदन लावून घेतलेलं आहे आणि इथं अक्षदासुद्धा थोड्याशा वाहून दिल्या. गणपती बाप्पाला लाल फूल जास्त आवडतं, जास्वंदाचं, तर ते फूलसुद्धा अर्पण केलं. जी हराळी तोडून आणलेली होती तीसुद्धा अर्पण केली आणि त्यांना तुपाच्या दिवाने एकदा ओवाळून घेतलं. इथं पूर्ण गणपती बाप्पाची स्थापना करून झालेली आहे. तर आपल्याला जे शिवलिंग स्थापन करायचं आहे म्हणजे आपल्याला जी आजच्या दिवशी ना रेतीचं शिवलिंग स्थापन केलं जातं, कारण त्याचाच मान खूप जास्त आहे. कारण रेतीचा आपल्या हातानं आपण जे शिवलिंग स्थापन करतो त्या शिवलिंगावरतीच आज आपल्याला पूजा करायची असते.
तर इथं मी ह्या पद्धतीनं असं शिवलिंग स्थापन करून घेतलेलं आहे. त्याला मी चंदनानं छानपैकी असं सजून घेतलेलं आहे थोडंसं. तर इथं मी छोटंसं, जास्त मोठं काही काढलं नाही. आणि ही जी रेती दिसते ना तुम्हाला, तर ही रेती माझ्याकडं जवळपास आता 9 वर्ष झाले, तर मी तीच रेती वापरते. ही रेती मी स्वच्छ धुवून घेते आणि परत ती उन्हात वाळवून ती एका छोट्याशा भरणीमध्ये भरून ठेवत असते. आणि पुढच्या वर्षी जेव्हा परत हरतालिका येते तर तेव्हा परत मी ती स्वच्छ धुवून घेते आणि तीच रेती वापरात घेते, म्हणजे त्याच रेतीनं मी शिवलिंग स्थापन करते. तर आता याला जवळपास 9 वर्ष झालेले आहे. तर इथं जे पार्वतीची सखी आणि पार्वती या दोघींची मी इथं स्थापना करून घेतली. आता मार्केटमध्ये खूप साऱ्या मूर्त्या भेटतात, पण माझ्याकडं नसल्यामुळं मग इथं मी मातीच्याच, म्हणजे आपल्या रेतीच्या असतात ना, रेतीच्याही बनवल्या तर चालतात आणि मातीच्याही बनवल्या तरी चालतात. तर एका साईडनं मी पार्वतीची स्थापना केली आणि एका साईडनं मी तिची जी सखी असते ना पार्वतीची, तर तिची स्थापना करून घेतली. त्याच्यानंतर मी जी पिंड स्थापन केलेली होती ना, तर त्या पिंडाचा दही दूध म्हणजे अभिषेक करून घेतला पंचामृतानं, त्याच्यानंतर पाण्यानं, चंदनानं असा अभिषेक केला. त्याच्यानंतर धूपदीप ओवाळलं, अगरबत्ती ओवाळली आणि इथं माझ्याकडे जे बेलपत्र होतं तर 108 मी बेलपत्र हे निवडून ठेवलेलं होतं, तर ते बेलपत्रसुद्धा मी इथं वाहून दिलं. बेलपत्राचं देठ जर जास्त लांब असलं तर ते थोडंसं कट करून घ्यायचं. जास्त लांब बेलपत्र असतं ना, म्हणजे त्याचं देठ, तर ते देवाला चालत नाही. त्याच्यानंतर आहे ना, ज्या वनस्पती आपण पूजेमध्ये तोडून आणलेल्या होत्या पूजेसाठी, तर त्या इथं मी अर्पण करून दिलेलं आहे. आणि इथे ना जो आघाडा असतो त्या आघाड्याचा आज खूप मान आहे, म्हणजे त्या आघाड्याशिवाय आज आपली पूजा आहे ना पूर्ण होत नसते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला केनासुद्धा दाखवला. आघाडा आणि केना या दोन वनस्पतींचा खूप मान आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे धोत्र्याचं फळ असतं ना, तर ते सुद्धा अर्पण केलं. इथं मला बेलावाल्या काकांना बेल फळ दिलं होतं, तर ते सुद्धा मी अर्पण केलं. त्याच्यानंतर आहे ना माझ्याकडं जी कमळगट्ट्याची माळ असते ना, त्याच्यातले मणी होते, ते सुद्धा मी तिथं अर्पण केले. आणि आज ज्या 5 प्रकारच्या शिवमूठ असतात ना, तर त्या अर्पण कराव्या लागतात. इथं धोत्र्याचं फूल होतं, ते सुद्धा अर्पण केलं. तर इथं मी पूर्ण 5 शिवमुठे ना अर्पण करून दिल्या. शिवमूठ अर्पण करताना थोड्याशा ओल्या करायच्या आणि त्याच्यानंतरच त्या अर्पण करायच्या. तशा त्या बनवायला म्हणजे आपल्याला अर्पण करायला चालत नाही. ओली करूनच शिवमूठ अर्पण करायची. आणि मी शिवमूठ अर्पण करताना म्हणत असते, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ अर्पण देवा, घरातल्या सगळ्यांना सुखी ठेव देवा. हे मी 3 वेळेस म्हणते आणि ती शिवमूठ सोडून देते. त्याच्यानंतर मी सगळं वाहून दिलं, म्हणजे जे आपल्याला वनस्पती तोडून आणलेलं होतं, जे बेलपत्र, ते सगळं मी वाहून दिलं. त्याच्यानंतर सगळी पूजा करून झालेली होती. इथं मी प्रसादसुद्धा ठेवून दिलेला होता. आणि इथं मी छान अशी ही रांगोळ टाकून घेतली होती. मी तुम्हाला दाखवलं मी गणपती कशा पद्धतीनं काढते, तर ह्या पद्धतीनं मी गणपती काढून घेतला, स्वस्तिक काढलं. कोणतीही पूजेमध्ये स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर गोमातेचे पावलंसुद्धा काढून घेतले. इथं मी अशी ही छोटीशी रांगोळ टाकली, मी काही जास्त टाकली नाही, कारण आता बराच वेळ झालेला होता. तर चला इथं मी सुंदर अशी रांगोळ टाकून झालेली आहे. आणि इथं माझ्याकडे ना हरतालिकेचं पुस्तक होतं, म्हणजे त्या पुस्तकामध्ये खूप साऱ्या कहाण्या आहेत, तर त्याच्यामध्ये हरतालिकेची सुद्धा कहाणी होती, तर ती कहाणी वाचली. त्याच्यानंतर जे शिवलीला अमृत आहे ना माझ्याकडं, तर त्याच्यामधला मी 11वा अध्याय वाचला. आज 11वा अध्याय वाचण्याला खूप महत्त्व आहे. आपल्याकडून जर पूर्ण शिवलीला अमृत वाचल्या नाही गेलं तर आपण 11वासुद्धा अध्याय वाचला तर त्याच्यामध्ये आपलं सगळं येऊन जातं. तर इथं मी 11वा अध्यायसुद्धा वाचला, कहाणीसुद्धा वाचून घेतली आणि इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. तुम्हाला चला मी आता पूर्ण पूजा दाखवते मी कशा पद्धतीने केलेली आहे. तर ह्या पद्धतीनं मी पूजा केलेली आहे. दरवर्षी मी ह्याच पद्धतीने करते आणि तीच तुमच्यासोबत मी शेअर केली. जर माझं काही हुकलं चुकलं असेल तर मला माफ करा. तर चला इथं छान अशी ही पूजा करून झालेली आहे. घरातलं वातावरण एकदम प्रसन्न झालेलं आहे आणि एकदम छान वाटतंय घरामध्ये. माझी ना आत्ताच पूजा करून झालेली आहे, कारण 11वा अध्याय वाचायला खूप बराच वेळ गेलेला आहे. आणि तुम्हाला आता घड्यामध्ये दिसत असेल तर आता बरोबर 2 वाजून 15 मिनटं झालेली आहे. तर बरेच जण ना ह्या उपवासाच्या दिवशी तिखट खातात, पण मी काही तिखट खात नसते. तर मग मी आता गोड म्हणजे खाल्लंही तर मग मी गोड पदार्थ खात असते. तर चला म्हटलं एक हेल्दी दूध बनवूया. तर मी दाखवते तुम्हाला शॉर्टकटमध्ये ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, जे आपल्याला हेल्दी दुधामध्ये टाकायचं आहे तर ते सगळं मी ह्या वाटेमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी ना जे पेंड खजूर आहे ना तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत होते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक गुळाचा खडासुद्धा टाकला, 2-3 पिस्ते टाकले आणि त्याच्यानंतर काजू आणि बदाम. बदाम जर भिजलेले नसले तर मग नाही टाकले तरी चालतील. तर मी ते सगळे छोटे छोटे तुकडे केले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक बनाना टाकला बारीक तुकडे करून आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. जर गूळ जास्त टाकला तर मग साखर नाही तर टाकली तरी चालेल. मी थोडासाच गूळ टाकलेला होता, तर मी त्याच्यामध्ये एक चमचा साखरसुद्धा टाकली आणि त्याच्यामध्ये जवळपास मी 1.5 कप असं दूध टाकलं आणि ते मिक्सरला एकदम बारीक ग्राइंड करून घेतलं. तर इथं एकदम हेल्दी असं दूध तयार झालेलं आहे. तर चला मी आता दूध पिते. तर सगळ्यांना बाय बाय.